नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर नवरात्री आता जवळच येत आहे, तर त्यामुळे विचार केला आज घरी साफसफाई करून घेऊया, कारण नंतर 2 दिवस मग ऑफिसला जायला लागणार, मग तेवढा वेळ नाही भेटणार. त्यामुळे आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळे साफसफाई करायला घेतली. सर्वात पहिली आम्ही थोडीशी साफसफाई करून घेतली, त्यानंतर दरवाजाला आणि खिडकीला थोडासा कलर मारून घेतला, कारण कलर एकदमच खूप खराब झालेला. आणि त्यानंतर मग दिवाळीच्या अगोदर थोडीशी परत आम्ही घराला कलर मारून घेऊ. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या घरी साफसफाई कशी चालू आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तर दरवाजाला कलर आहे ना, आणि दरवाजा आणि खिडकीला कलर माझे मिस्टर करतात आणि दरवाजाला कलर आहे ना माझा भाऊ आणि आत्ताचा मुलगा करतो आहे. तर कमेंट करून नक्की सांगा त्यांनी कसा कलर केलेला आहे, कलर कॉम्बिनेशन कसं आहे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.